बहिणींना देऊ अधिकचे पैसे, अधिक सुरक्षितता. ठाकरे महाराष्ट्र स्वाभिमान सभेला प्रारंभ. महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आल्यास लाडक्या बहिणींना पैसे वाढवून देऊ, याशिवाय सुरक्षा देखील देऊ, ही घोषणा शिवसेना युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी करताना भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी महाविकास आघाडीला साथ देण्याचं आवाहन केलंय. आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत नाशिकमधून महाराष्ट्र स्वाभिमान सभेला सुरुवात झाली आहे. यावेळेस शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, ज्येष्ठ नेते दत्ता गायकवाड, सुनील बागुल, महानगर प्रमुख विलास शिंदे आदी यावेळेस व्यासपीठावर उपस्थित होते.
महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आणि आपल्या सोबत जे होते ते वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद होता, ती ताकद होती. त्याच ताकदीने दाखवलेलं आहे की ह्या देशामध्ये कोणाची मस्ती चालणार नाही, कोणाचा माज चालणार नाही. जर कोणाला वाटत असेल की हा महाराष्ट्र, हा देश हा आमचा मालकाचा आहे, ते आम्ही कदापि होऊ देणार नाही. ह्या देशात चालेल तर संविधानच चालेल, संविधानाचाच कायदा चालेल आणि लोकशाहीच चालेल, हे या निवडणुकीने दाखवून दिलेलं आहे. मला आठवतं जेव्हा एक्झिट पोल आले, तीनशे पन्नास चारशे त्यांची घोषणा तर होतीच, चारशे पारची घोषणा होती. आणि आठवा मी इथेच येऊन नाशिकमध्ये येऊन काय सांगितलं होतं, आपली सभा झाली होती आणि ती सभा देखील एवढी मोठी सभा झाली होती. एक तर मी पोचायच्या आधी भरपूर पाऊस पडून गेलेला, धोधो पाऊस झालेला. आणि मग मला आठवतं पाऊस पडल्यानंतर मी फोन केले एक दोन, मी बोललो विलासजी मी येऊ का, तर सांगतात या आदित्यजी काही चिंता करू नका, इकडे लोक कोणी हललेली नाही आहेत, हे पक्के आपल्या बाजूनी लोक आहेत, आपल्याला आशीर्वाद देणारे लोक आहेत, आपल्यावर प्रेम करणारे लोक आहेत, तुम्ही या आणि बघा इथे काय चमत्कार होत होतो. आणि मी खरोखर आल्यानंतर मला जे वातावरण दिसलं, मी एकतर कुठच्याही जिल्ह्यात गेल्यानंतर सहसा माझ्या गाडीची काच खालती असते, कोणी हात केला की मी हात मिळवतो, बोलतो, विचारतो दादा काय चाललंय, ताई काय चाललंय, आणि सगळे मला सांगायचे तुम्ही एक राजा माणूस दिलाय, त्याला आम्ही दिल्लीत बसवल्याशिवाय राहणार नाही. हेच वातावरण त्यावेळी होतं. आणि त्याच वेळी मला आठवतं जेव्हा मी कोणाशी ट्रॅफिकमध्ये असताना बोलत असतो, काही असताना, ह्या गेल्या दोन वर्षात मला प्रत्येकाने सांगितलेलं आहे, मग जातपात धर्म हे न बघता मला सांगितलेलं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीला सांग की आम्ही तुमच्या सोबत आहोत. जे घडलं तर चुकीचं घडलं, जे घडलं ते व्हायला नाही पाहिजे होतं. तुम्ही महाराष्ट्राला एक वेगळी दिशा दाखवत होतात, तुम्ही महाराष्ट्राला सुवर्णकाळ दाखवत होतात, महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा महाराष्ट्रासाठी चांगल्या गोष्टी होत होत्या आणि तीच पोटदुखी भाजपची होती की महाराष्ट्र पुढे चाललेला आहे आणि तेच भाजपला खटकत होतं की हा महाराष्ट्र पुढे जातोच कसा.
पण मला आठवतं त्या सभेत आल्यानंतर चिखल तर तुडुंब भरलं होतं, चिखलाने मैदान सगळीकडे कचकच कचकच झालं होतं आणि तिथे देखील आपली जनता नाशिककर इथे बसले होते मला आशीर्वाद द्यायला आणि हे सांगायला की घरी जाऊन सांग की आपली सत्ता ही येणार म्हणजे येणारच आणि इथे आपला खासदार येणार म्हणजे येणारच. ते तुम्ही करून दाखवलं, तो चमत्कार तुम्ही करून दाखवला. आणि आज जर महाराष्ट्रातली परिस्थिती पाहिलीत तर मी सगळ्याच आपल्या लोकांना सांगत असतो, सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांना सांगत असतो, नेत्यांना सांगत असतो, उपनेत्यांना सांगत असतो, पदाधिकाऱ्यांना सांगत असतो, कार्यकर्त्यांना सांगत असतो की आजची जी परिस्थिती आहे ती चमत्कारापेक्षा काही वेगळी नाही आणि तो चमत्कार तुम्ही घडवून दाखवलेला आहे. कारण चमत्कार असा झालेला आहे, तुम्ही बघा, कोणाच्या दुःखात आपण आनंद मानत नाही, पण जगातला सर्वात मोठा पक्ष Bhajap, E D, I T, C B I, विश्वगुरु सगळं त्यांच्यासोबत. युक्रेनमधलं युद्ध थांबवलं होतं पापांनी, मणिपूरमध्ये बघितलं नाही पण युक्रेनमधलं थांबवलं होतं. हे सगळं असूनही आज भाजपा महाराष्ट्रात कितीवर आहे? किती खासदार आहेत भाजपाचे? नऊ. आणि आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आपले बारा खासदार चोरले, चाळीस चोरांना पळवलं, मुंबईसारख्या शहरामध्ये पन्नास नगरसेवक नेले, अनेक ठिकाणी नेते उपनेते नेले, आणि तरी देखील आपण पण कितीवर आहोत? हा चमत्कार आहे. हातात काही नव्हतं, साम दाम दंडभेद सगळं त्यांच्या हाती होतं. जे काही धन होतं, तन मन धन बोलतो, आपल्याकडे तन होतं आणि मन होतं, धन त्यांच्याकडे होतं. ठीक आहे, तुमच्याकडे जरी राहिलं तरी तन आणि मन आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण हा महाराष्ट्र आहे. इथे आम्ही धनाच्या समोर झुकत नाही ना दिल्ली समोर झुकतो. आम्ही इथे झुकतो ते आमच्या संतांसमोर झुकतो, आम्ही झुकतो ते आमच्या मावळ्यांसमोर झुकतो, आणि आम्ही झुकतो ते छत्रपतींसमोर झुकतो, नतमस्तक होतो त्यांना. पण आज जे चित्र आपल्याला दिसतंय महाराष्ट्रामध्ये ते हेच आहे की ही जी काही महाबिघाडी झालेली आहे, जे मिंदे सरकार आहे, जे खोके सरकार आहे, जे भाजप प्रणित खोके सरकार आहे, ह्यांची हकालपट्टी करतायत कधी जनता? ह्या ह्याच क्षणासाठी थांबलेले आहेत. भीती बघा त्यांच्या मनात किती आहे. मला तुम्ही सांगा जरा, ह्या शहरामध्ये शेवटची महानगरपालिकेची निवडणूक कधी व्हायला पाहिजे होती? फेब्रुवारी दोन हजार बावीस, बरोबर आहे? म्हणजे मुंबईसोबत, पुण्यासोबत, ठाण्यासोबत झाली का निवडणूक इथे? नाही झाली. म्हणजे महाराष्ट्र तुम्ही बघा, दोन हजार बावीस साली जेव्हा आपलं सरकार पाडलं या खोकेच्या लोकांनी, मिंदे सरकारने आपलं खो-, सरकार पाडलं, सरकार पाडल्यानंतर ना मुंबईत निवडणूक होऊ दिलेली आहे, ना पुण्यात निवडणूक होऊ दिलेली आहे, ना नागपूरमध्ये हो निवडणूक होऊ दिलेली आहे, ना नाशिकमध्ये निवडणूक होऊ दिलेली आहे, ना ठाण्यात जो त्यांचा गड समजतात तिथे न निवडणूक होऊ दिलेली नाही, ना कोल्हापूर, सोलापूर, वसई विरार, पनवेल कुठेही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक झालीच नाहीये. म्हणजे तुम्ही विचार करा जनतेचे काय हाल आहेत. आज पण येताना बघत होतो मी, गल्ली गल्लीत जात असताना इथे येताना काही वळणाच्या गल्ल्या होत्या, कुठे कचरा पडलाय, कुठे खड्डे आहेत, आणि खड्डे बुजवणार तरी कोण? कारण आज जर स्थानिक नगरसेवक नसतील तर जनता म्हणून आपण हे विषय जाऊन घेऊन जाणार कोणाकडे, हा प्रश्न असतोच.
आमदार आमदारांचे विषय बघत असतात, खासदार दिल्लीचे विषय बघत असतात, मतदारसंघाचे विषय बघत असतात. आता ह्या दोन वर्षात आम्हाला सगळ्यांना आमदारांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विषयात हात घालायला लागलेला आहे, कारण नाईलाज आहे. आज आपण पाहतोय प्रशासक म्हणून जे म्युनिसिपल कमिशनर सगळीकडे काम करत आहेत, बट्ट्या बोळ झालेला आहे कामाचा, चोथा झालेला आहे कामाचा, कुठेही काम सरळ मार्गाने होत नाहीये. प्रशासकाच्या माध्यमातून मिंदे सरकार असेल, घटनाबाह्य मुख्यमंत्री असतील, म्हणजे स्वतः अलीबाबा असतील, हे सगळे महाराष्ट्र लुटायला निघालेले आहेत. आज मी तुम्हाला शब्द देतोय, ज्या दिवशी इथे निवडणुका होतील त्या दिवशी आपलं सरकार बसेल आणि त्या दिवशी सरकार बसल्यानंतर पहिलं काम आपलं हेच असेल की आणि ज्या ज्या शहराला लुटलेलं आहे त्या त्या अधिकाऱ्यांना आणि त्या त्या मंत्र्यांना जेलमध्ये टाकल्याशिवाय पण थांबायचं नाही. हा महाराष्ट्र आपण लुटू द्यायचा नाही. हा आपला महाराष्ट्र आहे. आपण जे लढत आहोत ते महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत आहोत, आपण लढत आहोत त्या महाराष्ट्राच्या आत्मासाठी लढत आहोत, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी लढत आहोत. पण आज आपण पाहतोय जी काही परिस्थिती आपल्या राज्याची करून ठेवली आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका दोन वर्षात होऊ दिलेल्या नाही आहेत, रस्त्यात खड्डे असतील, पाणी कुठे तुंबत असेल, कचरा साचत गेलेला आहे, शाळांची जी परिस्थिती होत चाललेली आहे, म्युनिसिपल हॉस्पिटलची परिस्थिती होत चालली आहे. पण आपण जायचं तर कोणाकडे जायचं? वॉर्ड ऑफिसर अनेक ठिकाणी नेमले नसतात, प्रशासकाचे दरवाजे बंद असतात आणि मिंदेंकडे तर पोहोचूच शकत नाही. जर तुम्ही खोके घेऊन गेलात आणि सांगितलं मी महाराष्ट्राला धोके देईन तर तुम्ही मिंदेंकडे पोहोचू शकता. तुम्ही सांगितलं महाराष्ट्राच्या हिताचं बोलत आहे तर तुम्ही मिंदेंपर्यंत पोहोचू शकत नाही. ही आज परिस्थिती आहे, दुर्दैवी परिस्थिती आहे. आज परिस्थिती ह्या महाराष्ट्राची काय चालली आहे? आपण आता मी येताना पाहत होतो, वाजे साहेब हा आपल्याला दिल्लीत विषय घ्यायलाच लागेल आणि आपण घेतलेला आहे विषय, तरी देखील आता काहीतरी मोठा विचार करायला लागेल. जे तीन महत्त्वाचे महामार्ग आहेत आपल्या राज्यामध्ये, मुंबई गोवा महामार्ग असेल, मुंबई नाशिक महामार्ग असेल, मुंबई अहमदाबाद महामार्ग असेल, कधीतरी ह्या गद्दारांनी ह्या रस्त्यांवरनं पळून गेले असते गुवाहाटीला तर कळला असता हा रस्ता कसा आहे. पण आज मी सांगतो इथे गडकरी साहेब कधीतरी आमच्या रस्त्यांवर या, तुमच्याचकडे हे खातं आहे, किती वाट लागली ह्या रस्त्यांची जरा पहा. कदाचित तिथे हाड वैद्यांचं दुकान सुरू करायला लागेल, दवाखाना सुरू करायला लागेल, अशी परिस्थिती आहे. पण ट्रॅफिक हा वाढत चाललेला आहे, मध्ये कुठे नेटवर्क नसतं, रस्ते एवढे भयानक झालेले आहेत, महामार्ग असतील, राज्याचे महामार्ग असतील, राष्ट्रीय महामार्ग असतील, आपल्या शहरातले रस्ते असतील, भयानक परिस्थिती उद्भवत चाललेली आहे. पण आज ह्या रस्त्यांकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाहीये, कारण मिंदे सरकारचं एकच लक्ष आहे की प्रत्येक दिवस तो आपला, प्रत्येक दिवस तो कॉन्ट्रॅक्टरचा, आणि कॉन्ट्रॅक्टरकडून मलाई काढतोय कधी आणि महाराष्ट्राला धोके देतोय कधी. पण आज महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्याची निवडणूक नाही, तसं काल परवाकडे जर आपण पाहिलं असेल तर निवडणूक आयोगाची देखील एक पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेत दोन राज्यांच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत, जाहीर झालेल्या आहेत. जम्मू काश्मीरची निवडणूक जाहीर झालेली आहे जिथे सहा वर्ष निवडणूक घेतली नव्हती, आणि हरियाणामधली निवडणूक जाहीर झालेली आहे, पण महाराष्ट्राची निवडणूक अजूनही जाहीर झालेली नाही.
महाराष्ट्राची निवडणूक जाहीर झालीच नाहीये. आपल्याला वाटलं होतं की झारखंड असेल, हरियाणा असेल, महाराष्ट्र असेल, जम्मू काश्मीर असेल, ह्या चारच्या चार निवडणुका एकाच वेळी घेतल्या जातील, साधारणपणे ह्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये घेतल्या जातील आणि त्या निवडणुका करून आपण आपल्या कामाला मोकळी होऊ. ह्या महाराष्ट्राला जे संकट आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे, अवकाळी सरकार आपल्या जे डोक्यावर बसवलेलं आहे ते कधी ना कधीतरी दूर होईल. जे लुटणारे आपल्या डोक्यावर बसवलेले आहेत भाजपचे लोक, ते कधी ना कधी आपण पळवू शकू, पण अजून ते होऊ शकलेलं नाही. कारण ज्या प्रकारे मिंदे सरकारच्या मनात स्थानिक स्वराज्य संस्थांबद्दल एक भीती बसली की निवडणूक आपण हरू, निवडणूक आपण हरू, आणि त्याच कारणामुळे आज आपण पाहतोय की महाराष्ट्रात देखील निवडणुका लांबवल्या गेलेल्या आहेत. निवडणुका ज्या ह्या ऑक्टोबरमध्ये व्हायला पाहिजे होत्या त्या देखील त्यांनी पुढे ढकललेल्या आहेत. या सरकारला आता नैतिक कुठचंही कारण राहिलं नाहीये निवडणुका पुढे ढकलण्याचं, नैतिकता राहिलीच नाही. तुम्ही कुठच्या अधिकाऱ्यांनी बसताय त्या सरकारमध्ये मला सांगा, ज्या महाराष्ट्राने तुम्हाला नाकारलेलं आहे, ज्या महाराष्ट्राने भाजपाला नाकारलेलं आहे, ज्या महाराष्ट्राने फुटलेल्या मिंदेंना नाकारलेलं आहे, ज्या महाराष्ट्राने फुटलेल्या राष्ट्रवादीला नाकारलेलं आहे, कुठच्या अधिकाऱ्याने तुम्ही सरकार चालवताय? एक दिवस पण तुमचा असू शकत नाही. खरं तर राजीनामा द्यायला पाहिजे होता आणि निवडणुकीला सामोरे जायला पाहिजे होतं, पण निवडणुकीला सामोरे जाण्याची हिंमत नाही. म्हणून प्रत्येक दिवस हा आपला, प्रत्येक दिवस हा कॉन्ट्रॅक्टरचा, प्रत्येक दिवस लुटण्याचा महाराष्ट्राचा, हे त्यांनी ठरवून महाराष्ट्राला लुटायला घेतलेलं आहे. आणि लुटायचं ते कसं लुटायचं, लुटायचं ते किती लुटायचं? कुठेतरी लाज असायला पाहिजे, कुठेतरी हद्द असायला पाहिजे, कुठेतरी एक शरम असायला पाहिजे, पण ती न ठेवता आपण पाहतोय प्रत्येक गोष्ट आज एवढी भयानक वळणावर निघालेली आहे. प्रत्येक प्रत्येक विषय जो एका भयानक वळणावर निघालेला आहे. तुम्ही मला सांगा, इथे मोठ्या संख्येत महिला आलेल्या आहेत, जरा हात वरती करून दाखवा मला महिलांनी, जरा मूठ दाखवा, तुमची ताकद दाखवा. आज मी तुम्हाला विचारत आहे की आपल्याला जे लाडकी बहीणमधून पैसे पाहिजेत की आपल्याला सुरक्षा पाहिजे, हे तुम्ही ठरवायचं आहे. हा फार महत्त्वाचा विषय, हा फार मोठा विषय आहे महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, महाराष्ट्राच्या आत्मेसाठी फार महत्त्वाचा विषय. मी जे सांगतोय ते विचार करा. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण त्यांना आत्ता आठवले दोन अडीच वर्षानंतर ह्यांना बहिणी आठवल्या. गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जेव्हा जेव्हा आपण आंदोलन केले असतील, जेव्हा जेव्हा ह्या महाराष्ट्रात महिलांवर अत्याचार झाले असतील, बलात्कार झाले असतील, कधीही बहिणी आठवल्या नाहीत. खरं तर तसं पाहिलं गेलं तर सुरुवातीपासून आम्ही ओरडतोय, सुरुवातीपासून आमचं आंदोलन सुरू आहे, सुरुवातीपासून आम्ही हाच विचार घेऊन पुढे आलेलो आहे की ज्या सरकारमध्ये, ज्या मंत्रिमंडळामध्ये दोन असे मंत्रिमंडळात मंत्री बसवलेले आहेत, एक ज्यांनी महिलांवर भयानक अत्याचार करण्याचे आरोप आहेत, उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये आपण त्यांची हकालपट्टी केली होती. उद्धव साहेबांनी सांगितलं होतं तुमचे आरोप झाले, गेट आउट, तुमच्यासारखी व्यक्ती आम्हाला नको आहे. त्याच माणसाला ह्यांनी मंत्रिपदावर बसवलेलं आहे. हे असे लोक तुम्हाला
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.